भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वडिलांच्या दारूच्या व्यसनाने जगणे झाले होते बेहाल, पण परमात्मा एक मार्गात येऊन जीवन झाले खुशहाल. माझे नाव अजय मनोहरजी मटाले आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्या अगोदर आम्ही कुटुंबामध्ये एकूण सहा सदस्य होतो. कुटुंबामध्ये माझी आजी हिरनबाई मटाले, वडील श्री मनोहर तुळशीरामजी मटाले, आई सौ मीराबाई मनोहरजी मटाले, मी अजय मनोहरजी मटाले, लहान भाऊ संजय मनोहरजी मटाले आणि लहान बहीण सोनम मनोहर मटाले होतो. मार्गात येण्याचे कारण असे की माझ्या वडिलांना दारूचे खूप व्यसन होते. माझे वडील ड्रायव्हर आहेत. दारूच्या व्यसनामुळे माझ्या वडिलांचे कुटुंबाकडे अजिबात लक्ष राहत नव्हते. ते गाडीसुद्धा दारू पिऊनच चालवायचे आणि घरी आल्यावर शिवीगाळ करायचे. पूर्ण पगार दारूमध्ये खर्च करत असायचे, घरी एकही पैसे देत नव्हते. महिन्याचा पगार मिळण्याअगोदरच ते गाडी मालकाला पैसे मागून रोज दारू पीत होते व व्यसनानंतर उरलेल्या पैशामधून घरी एक ते पाच किलोपर्यंत तांदूळ किंवा अन्य सामान आणत होते. घरची परिस्थिती खूपच बिकट झालेली होती. त्यांनी कधीही पूर्ण पगार घरी दिले नाही आणि आई म्हणाली की पूर्ण पगार घरी द्या, तर तेव्हा समोरच्या महिन्यात देतो असे ते म्हणायचे. परंतु असे कधी झाले नाही. दारू पिणे बंद करा असे समजावले असता ते रागात यायचे आणि मग क्षुल्लक कारणावरून घरी भांडण व्हायचे. घरी पूर्ण अशांततेचा आणि ताणतणावाचे वातावरण निर्माण व्हायचे. हे खूप दिवस सुरूच होते. अशा वातावरणात आईची प्रकृतीही ठीक राहत नव्हती. तिला नेहमी ताप येत असायचा, तसेच अशक्तपणासुद्धा राहत होते. थोडे काम केल्यास तिला थकवा यायचा, त्यामुळे ती थोडे काम करायची मग आराम करायची. मग काम आणि मग आराम असेच सुरू होते. अशावेळी जेव्हा वडील सायंकाळी घरी यायचे त्यावेळी तिची प्रकृती आणखी जास्त खराब व्हायची. कारण तेच दारू पिऊन वडिलांचे येणे व भांडण करणे, त्यामुळे असे दुःखाचे दिवस चालत होते. आईची प्रकृती बरी नसल्यामुळे तिचे डॉक्टरी उपचारही सुरू होते. आई डॉक्टरांकडे जायची, परंतु डॉक्टरांनी लिहून दिलेले औषध घ्यायला सुद्धा तिच्याकडे पैसे नसायचे, त्यामुळे ती पूर्ण औषधी घेत नव्हती.
उपचारादरम्यान तिला बरे वाटायचे, परंतु नंतर प्रकृती जशीच्या तशीच व्हायची. प्रकृतीमध्ये सुधार होत नसल्यामुळे आई दोन तीन डॉक्टरांकडे गेली. त्यामध्ये आमगाव येथील डॉक्टर जयस्वाल, गोंदिया येथील डॉक्टर मोहन व डॉक्टर गुप्ता यांच्याकडे उपचार केले. परंतु तिच्या प्रकृतीमध्ये सुधार झाला नाही. डॉक्टरांनी आईला बच्चेदाणीचे ऑपरेशन करावे लागेल असे सांगितले. त्याकरिता खर्च रुपये सहा हजार येणार असे सांगितले. आईने हे घरी सांगितले, परंतु वडिलांनी तिच्याकडे लक्ष दिले नाही. कारण त्यांचे घराकडे मुळीच लक्ष नसायचे. ते आपल्या दारूच्या व्यसनाच्या धुंदीमध्ये असायचे. पैशाच्या अभावी व घरच्या या तंगीच्या परिस्थितीमध्ये असे कितीतरी दिवस निघून गेले. आईची प्रकृती आणखी बिघडू लागली. आता नाईलाजाने आईला माझ्या आजीकडे, आईची आई, जावे लागले व तिथूनच तिने रुपये सहा हजार आणले व ते घेऊन शस्त्रक्रिया करण्याकरिता डॉक्टर गुप्ता यांच्या दवाखान्यात भरती झाली. भरती असतानी शस्त्रक्रिया ज्या दिवशी होणार त्या दिवशी पण वडील दारू पिऊनच होते व त्या अवस्थेत रुग्णालयात आले व आपले वाकडे तिकडे बोल बोलत होते. आईची एवढी शस्त्रक्रिया झाली पण त्यांना जसे काही घेणेदेणेच नव्हते. डॉक्टर गुप्ता यांना घरची आर्थिक परिस्थिती बरोबर नाही अशी आईने म्हटल्यावर त्यांनी रुपये सहा हजार मधून पाचशे रुपये कमी केले. आईची शस्त्रक्रिया झाल्यावर ती घरी आली आणि काही दिवस गेले. नंतर पुन्हा आईची प्रकृती बिघडली. तिला बी पी व चक्कर येण्याचा व डोक्याचा त्रास सुरू झाला. तिची प्रकृती बरी नसायची आणि वर वडील घरी दारू पिऊन येऊन भांडण करायचे व पगाराचे पैसेही घरी द्यायचे नाही. अशा परिस्थितीत आई ब्लाऊजचे काच बटन टिकल्यावर राऊंड करणे इत्यादी कामे करायची. आम्ही पण तिला त्या कामात मदत करत होतो. त्या कामात जे पैसे मिळत त्यामधून काही घरी खर्च करायची व काही तिथूनच किंवा उधार उसने करून आम्हा भावंडांना शिक्षणाकरिता पैसे देत होती आणि वरील कामे करून नंतर उसने घेतलेले पैसे परत करत होती. अशा वेळेस सन दोन हजार दोन मध्ये मी दहावीला चौसष्ट टक्के घेऊन पास झालो. सर्वांनी माझे कौतुक केले, परंतु तेच माझे वडील माझा मुलगा पास झाला म्हणून मस्त दारू प्याले व शेजारच्या घरी जाऊन दारू पिऊन होऊन राहिले.
मग शेजारच्या लोकांनी त्यांना उचलून घरी आणले. असे हे दुःखाचे वातावरण कुटुंबात पाच ते सहा वर्षापासून सुरूच होते. शेजारच्यांना व नातेवाईकांनाही वाटायचे की माझ्या वडिलांनी दारू पिणे सोडून दिले पाहिजे की जेणेकरून यांची गृहस्थी सुधारेल. परंतु वडील त्यांचे हे शब्द ऐकल्यास मी दारू सोडीन असे म्हणायचे. परंतु त्यांचे दारू पिणे काही बंद होत नव्हते. माझे मोठे वडील हे परमात्मा एक मार्गात आहेत व माझ्या मोठ्या आईनी आम्हाला मार्गात येण्याचा सल्ला व विचार दिला आणि त्यांनीच सांगितले की मार्गात आल्यानंतरच माझ्या वडिलांचे दारू पिणे बंद होईल. एके दिवशी आई मार्गात यायच्या अगोदरच माझ्या मोठ्या आईसोबत चर्चा बैठकीमध्ये गेली व भगवत कार्याची चर्चा बैठकीमध्ये आईने सुंदर विचार, शिकवण व अनुभव ऐकले. त्यामुळे आईला तिच्या प्रकृतीमध्ये खूप चांगले वाटत असल्याचे अनुभव मिळाले. तिला जे चक्कर यायचे ते कमी येत असल्याचे जाणले. तिला पूर्ण विश्वास झाला की या मार्गामध्ये आल्यावर माझ्या वडिलांची दारू नक्कीच सुटेल व आमचे दुःख दूर होतील. या विचाराने तिने मार्गात येण्याचे विचार कुटुंबात सांगितले. माझे वडीलही मार्गात यायला तयार झाले व आपण कार्य घेऊया सांगितले. परंतु ते परमात्मा एक मार्गातील परिसरातील मार्गदर्शक यांच्या इथे येण्यास तयार झाले नाही. नंतर आई दुसऱ्याच दिवशी मार्गदर्शक सेवक श्री नखातेजी परमात्मा एक नगर, गोंदिया यांच्या निवासस्थानी एकटीच गेली. आईने घरची संपूर्ण परिस्थिती मार्गदर्शक यांना सांगितली. त्यावर मार्गदर्शक सेवकजीने विचारांचे तीन दिवसांचे कार्य दिले व मला म्हणाले की, तुझे वडील नक्कीच दारू पिणे सोडतील. बघा भगवंत काय घडविते. तसेच त्यांनी अनेक देवी देवतांच्या माध्यमातून असलेले फोटो, मूर्ती, धागे दोरे तोडून विसर्जन करण्यास सांगितले व परिवारामध्ये एकता करण्यास सांगितले. अशा प्रकारे आम्ही उन्हाळ्यात दोन हजार तीन मध्ये परमात्मा एक मार्गाशी जुळलो. आई घरी कार्याबद्दल शब्द घेऊन आली व त्याबाबत आम्हाला सांगितले. आम्ही एका भगवंताचे कार्य करण्यास तयार झालो. आम्ही आजीसोबतच राहत होतो व घरी अनेक देवी देवतांच्या माध्यमातून असलेले फोटो वगैरे वडिलांकडेच तिथेच होते म्हणून आम्ही साफसफाई केली नाही. नंतर दुसऱ्या दिवसापासून आम्ही सकाळची विनंती व संध्याकाळची प्रार्थना करणे सुरू केले. या कार्यामध्ये माझी आजी आणि वडील विनंती प्रार्थनेमध्ये बसत नव्हते. परंतु या तीन दिवसांच्या कार्यामध्ये माझ्या वडिलांनी दारू प्यायली नाही, तसेच आईच्या प्रकृतीमध्ये सुद्धा सुधार होऊ लागला.
आता तिला बरे वाटत होते. तिचा मानसिक त्रास कमी झाल्याचे ते म्हणाली. नंतर तीन दिवसांचे कार्य समाप्त करून चौथ्या दिवशी आम्ही पुढचे कार्य घेण्याकरिता जाणार तेव्हा माझे वडीलही मार्गदर्शक काकाजी यांच्या निवासस्थानी येण्यास तयार झाले. आम्हाला आश्चर्यच झाले व आनंदही झाला. नंतर आम्ही सर्व कुटुंबासह मार्गदर्शक श्री नखातेजी यांच्या निवासस्थानी गेलो. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला आता कसे वाटत आहे असे विचारले आणि तसेच आता तुमचे विचार काय आहे ते विचारले. आम्हाला या मार्गातच राहायचे व एका भगवंताचे कार्य घडवायचे आहे असे आम्ही सांगितले. त्यावर त्यांनी या मार्गात मरावे लागते म्हणाले. तर आम्ही मरण्यास तयार आहोत असे वचन दिले. मार्गदर्शक काकाजींनी आमच्याकडून वचन घेतले व सात दिवसांचे कार्य दिले. तसेच आम्ही त्यांना विचार मागितले की आम्ही आमच्या आजीसोबत राहतो व ते अनेक देवी देवतांना मानतात. तिला दोन रूमचे भाड्याचे पैसे मिळतात व त्यामधूनच ते आपले घर चालविते. तसेच ते या मार्गात यायला तयार नाही तर आम्ही वर रिकामी असलेल्या खोलीमध्ये वेगळे राहून कार्य घडवू शकतो काय असे विचारले. त्यावर मार्गदर्शकांनी आजी मार्गात यायला तयार नाही तर तुम्ही वेगळे राहूनच कुटुंबासोबत सात दिवसाचे कार्य घडवा असे म्हणाले. आम्ही एका भगवंताचे कार्य घडविले. नंतर सात, अकरा, एकवीस या प्रकारे कार्य मिळत गेले. घरी शांततेचे व सुखी समाधानीचे वातावरण निर्माण झाले. आई नियमितपणे चर्चा बैठकीला जात होती. परंतु आम्ही भाऊ-बहीण कधी कधीच चर्चा बैठकीत किंवा हवन कार्यात जात असायचो. वडील नाहीच्या बरोबर भगवत कार्यात जायचे. आजी सुद्धा काही दिवस खालच्या रूममध्ये एकटीच राहिली. नंतर ते माझ्या मोठ्या वडिलांकडे राहायला गेली व तिथेच त्याग घडवून त्यागी सेविका झाली. कारण माझे मोठे वडील मार्गातच होते. काही दिवसांनी इकडे येऊन या घरी खालच्या रूममध्ये असलेले अनेक देवी देवतांच्या माध्यमातून असलेले फोटो, मूर्ती, धागे, दोरे विसर्जन केले व परत माझ्या मोठ्या वडिलांकडे गेली होती. आम्ही असे सात ते आठ महिने बरोबर कार्य केले. परंतु काही दिवसांनी माझ्या वडिलांनी पुन्हा दारू प्यायली व एक वेळा दारू त्यांच्या तोंडाला लागली की सतत दारू पिऊन तेच भांडण व ताण, तणावाचे वातावरण कुटुंबात निर्माण झाले. घरची आर्थिक परिस्थिती पुन्हा खालावली. आईच्या प्रकृतीत पुन्हा परिणाम झाला. तिला पूर्वी असलेले त्रास पुन्हा सुरू झाले. असे एक ते दोन वर्षे कार्य बंद सुरू बंद सुरू असे राहिले.
आम्ही भावंडही कार्यामध्ये विनंती प्रार्थना बरोबर करीत नव्हतो. भगवत कार्यात जात नव्हतो. मात्र आईचे पूर्ण लक्ष भगवंताकडे होते. ती नियमित विनंती प्रार्थना करत होती, चर्चा बैठकीत जात होती. भगवत कार्यातही उपस्थित राहत होती. ती आम्हाला समजवायची, पण आम्ही तिचे ऐकत नव्हतो. या एक ते दोन वर्षामध्ये पुन्हा आमच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत खालावली. मी बंद असलेल्या कार्यामध्ये मित्रांच्या संगतीमध्ये दारू प्यायला शिकलो व पुष्कळदा दारू प्यायलो. याच वेळेस मी बारावीच्या परीक्षेत नापास सुद्धा झालो. लहान भाऊ दहावीत खूप कमी टक्के घेऊन कसाबसा रेंगाळत पास झाला व माझी लहान बहीण सोनम सुद्धा दहावीला नापास झाली. मी नापास झाल्यामुळे पूर्ण रिकामा झालो. मला शिकायचे होते. परंतु विज्ञान विषय असल्यामुळे ट्युशन किंवा नोट्स खरेदी करण्याकरिता पैसे नव्हते. तर मी आमच्या गल्लीमध्ये असलेल्या काकांकडे केरोसिनची लायसन्स होती. त्यांचे केरोसिनचे रिक्षा चालवण्याच्या कामावर लागलो आणि जे पैसे मिळायचे त्यामधून काही पैसे जमा करत गेलो व काही पैसे घरी खर्च करायला द्यायचे. ही सर्व अधोगती आमच्या स्वतःच्या कुकर्मामुळे घडत होती. कारण आम्ही नियमाला व दिलेल्या वचनाला चुकलो व समजत असून उमजत नव्हते असे आम्ही करायचो. आई कुटुंबातील आम्हा भावंडांना भगवंताविषयी व मार्गाविषयी खूप समजवायची, पण आम्ही तिची एकही ऐकत नव्हतो. कार्य बंद असल्यावर सुद्धा आईचे लक्ष बरोबर भगवंताकडे होते. ती आम्हा भावंडांना सद्बुद्धी द्या, माझ्या वडिलांचे दारूचे व्यसन सोडवून द्या असे भगवंताजवळ नेहमी शब्द मांडत होती. परंतु परिवारात एकता नव्हती. कोणी कोणाचे ऐकत नव्हते. आईचेच भगवंताकडे लक्ष म्हणून मी बारावीला रिॲडमिशन करू शकलो व बासष्ट टक्के घेऊन पास झालो. लहान भाऊ सुद्धा बासष्ट टक्के टक्के घेऊन बारावीला पास झाला व लहान बहीण सुद्धा दहावीला पास झाली. मात्र आम्ही एका भगवंताच्या कृपेला मानले नाही. आम्ही आपल्या मेहनतीने कसेबसे पास झालो, पण दुविचारी विचारांमुळे सुख समाधान पूर्णतः हरविले होते, जे आम्ही मार्ग स्वीकारल्यावर अनुभवले होते. माझ्या वडिलांचे तर कोण किती शिकत आहे, काय करत आहे याकडे अजिबात लक्ष नव्हते. ते आपली गाडी व कमविलेल्या पैशांनी काही घर खर्चाकरिता व बाकी पैशाची दारू पिणे बस असेच करत राहिले. परंतु असे कधीपर्यंत चालणार व आता तर अशी परिस्थिती आली की माझे वडील सतत जास्त दारू प्यायले तर त्यांची प्रकृती आणखी जास्त बिघडत असे.
कारण एकच होते की त्यांनी मार्ग स्वीकारताना दिलेला शब्द मोडला व वचन मोडले. एकदा त्यांनी साखरीटोला येथील बाजाराच्या दिवशी भाजीचे व इतर सामानाचे गाडी भरून तिथे नेले व तिथेच खूप दारू प्यायली व काही खाल्ले नाही. त्यामुळे त्यांची चांगलीच प्रकृती बिघडली व साखरीटोला येथील गावकऱ्यांनी त्यांना तेथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरती केले. यावेळेस मी केरोसिनचा रिक्षा खेचत होतो. बघा, जिथे चांगले जीवन वर यायला पाहिजे होते तिथे मला केरोसिनची छोटीशी गाडी खेचून जिकडे तिकडे विकण्याचे मजुरीचे काम करावे लागत होते. कारण मी परमात्मा एक मार्गात येऊन दारू प्यायलो, त्यामुळे माझ्यावर आलेले भोग होते. जशी मला माहिती मिळाली तो रिक्षा पोहोचवून मी दवाखान्यात आईसोबत पोहोचलो व त्यांचे उपचार करवून त्यांना घरी आणले. त्यावर्षी मी बी कॉममध्ये ॲडमिशन घेऊन शिक्षण घेत होतो. लहान भाऊ बी ए मध्ये अडखळत शिक्षण घेत होता. माझ्या वडिलांच्या अशा दारू पिण्यामुळे आम्ही भावंड त्यांना खूप वाईट शब्दात बोलत होतो. आमच्या सुद्धा आचरणाकडे पूर्ण लक्ष नव्हते. प्रकृती बिघडली म्हणून वडिलांनी आणखी काही दिवस दारू प्यायली नाही. परंतु काही दिवसांनी त्यांनी पुन्हा दारू प्यायली व त्यांची प्रकृती एकदम जास्त बिघडली. ते बोलू सुद्धा शकत नव्हते. त्यांना चेकअप करण्याकरिता आमच्या घरच्याजवळ असलेल्या डॉक्टर भादू पोते यांना घरी बोलविण्यात आले. ते घरी आले व त्यांनी माझ्या वडिलांची ही अवस्था बघून वडिलांना लवकरात लवकर रुग्णालयात भरती करा असे सुचविले. नंतर आम्ही रिक्षावर माझ्या वडिलांना गोंदिया हॉस्पिटल येथे नेले व तेथे त्यांना I C U मध्ये ठेवण्यात आले. आमचे भगवंताकडे लक्ष नव्हते, आम्ही मार्गाला जणू सोडले होते म्हणून कर्मभोग भोगू लागलो म्हणायला हरकत नाही. पण आईचे मात्र भगवंताकडे पूर्ण लक्ष होते. माझ्या पतीची प्रकृती बरी करून द्या व त्यांना दया व सुख समाधानी द्या असे शब्द भगवंताकडे ती ठेवत होती. माझे वडीलही त्रासामुळे भगवंताचे नाव दवाखान्यात घेत होते व मला लवकरात लवकर सुधारून घरी नेऊन द्या असे बोलत होते. काही दिवस त्यांना I C U मध्ये ठेवण्यात आले व नंतर त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्यानंतर जनरल वार्डामध्ये हलविण्यात आले. मग काही दिवसांनी त्यांची प्रकृती सुधारली आणि त्यांना घरी आणण्यात आले. बघा, आमच्याच चुकांमुळे व मार्गाला विसरल्यामुळे तेथे आम्हाला सतरा हजार हजार रुपयेपर्यंत खर्च आला.
पुढे माझ्या आईचा एका भगवंताकडे असलेल्या लक्ष व भगवंताच्या कृपेमुळे माझे केरोसिनचे रिक्षा चालविणे बंद झाले होते व मला जिल्हाधिकारी कार्यालय गोंदिया येथे माझी कम्प्युटर व टायपिंग झाल्यामुळे ठेकेदारी पद्धत अंतर्गत कॅम्प्युटर ऑपरेटरचे काम मिळाले. तेथील जिल्हाधिकारी कार्यालयमधील माझे मित्र ही माझ्या वडिलांना दवाखान्यात बघायला आले होते व त्यांनी मला पैशाची मदत सुद्धा केली होती. या कालावधीत सुद्धा आमचे कार्य बंद होते. आई आम्हाला व वडिलांना समजवायची, परंतु आम्ही तिचे ऐकत नव्हतो. माझ्या वडिलांची एवढी प्रकृती बिघडल्यावर सुद्धा व एवढे पैसे लागून सुद्धा त्यांनीही तिचे ऐकले नाही व आम्ही तसेच दिवस काढत राहिलो. मी जिल्हाधिकारी कार्यालयमध्ये काम करत असताना बी कॉम चे शिक्षण पूर्ण केले. लहान भाऊ ही इंग्रजीमध्ये बी ए पास झाला व बी एड ही झाला. त्यांनी आता एम ए इंग्रजीमध्ये करण्याकरिता भिलाई येथील कॉलेजमध्ये ॲडमिशन केले. कारण गोंदिया येथे इंग्रजीमध्ये एम ए चे क्लासेस होत नव्हते. लहान बहीण सोनमसुद्धा बारावी पास होऊन नंतर बी एस सी मध्ये ॲडमिशन घेतले. आता काही दिवस वडिलांनी दारू प्यायली नाही. मग तेच ड्रायव्हर असल्याकारणाने आणि संगतीमध्ये पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. त्यांचे दारू पिणे बंद असल्यास घरी शांत वाटायचे. सर्वजण परिवारामध्ये मस्त आनंदाने राहायचो, परंतु त्यांनी दारू पिण्यास सुरुवात केली की वातावरण पूर्ण बिघडून जायचे. घरी कुणी मित्र किंवा नातेवाईक आल्यास काय म्हणेल असे विचार यायचे. कारण ते तेव्हा खूप घाण शब्दात बोलत होते. त्यामुळे आम्हीही त्यांना उलट सुलट बोलत असायचो. ते म्हणायचे की कल से दारू छोड दूंगा, परंतु त्यांची दारू काही सुटत नव्हती. अशा वागण्यामुळे आमचे कार्य पूर्णतः बंद होते व जणू आम्ही मार्गातून दूर झालो होतो म्हणून दैवी शक्ती पूर्णपणे साथ देत नव्हती. मग एके दिवशी दारू पिऊन गाडी चालवीत असताना माझ्या वडिलांच्या हातानी गाडी रस्त्याच्या एका बाजूला पलटली आणि त्यामध्ये हमाल व अन्य लोकांना इजा झाली. वडिलांवर केसही बनविण्यात आली. या प्रकारानंतर त्यांची ती चालवीत असलेली गाडी ही सुटली व बाजारामध्ये अधिकच बेइज्जती झाल्यामुळे कामही मिळणे अवघड झाले. इकडे त्यांना तिरोड्याच्या कोर्टात पेशींवर जावे लागत होते व तिकडे कुणीही काम देण्यास तयार होत नव्हते म्हणून ते खूप दुःखी झाले. घरी आई त्यांना विचार घेण्याकरिता मार्गदर्शकांकडे चला म्हणून समजावू लागली. तसेच माझी लहान आत्या व मामाजी ही आम्हाला समजावू लागले की असे किती दिवस चालणार?
तुम्ही आपल्या कुटुंबात विचार करा आणि मार्गदर्शक यांच्या निवासस्थानी जा. माझी आत्या व मामाजी ही आमच्या मागोमाग सन दोन हजार तीन मध्ये ऑगस्ट महिन्यात मार्गात आले होते व ते त्यागी सेवकही झाले. परंतु आमचे मार्गाकडे लक्ष नसल्यामुळे आमचे कार्य बंदच राहिले. मरता क्या न करता याप्रमाणे व वडिलांना समजवल्यावर ते मार्गदर्शक यांच्या इथे येण्यास तयार झाले. वडील तयार झाल्यामुळे आम्ही सर्व भावंड पुन्हा एका भगवंताचे कार्य करण्यास तयार झालो व मार्गदर्शक श्री संतोष बोपचेजी, सूर्याटोला रोड, गोंदिया यांच्या निवासस्थानी गेलो. मार्गदर्शकांनी कुटुंबामध्ये तसेच तीन चर्चा बैठकीमध्ये माफी मागण्याकरिता सांगितले व नंतर या असे बोलले. मार्गदर्शक यांच्याकडे गेल्यानंतर जी पहिली चर्चा बैठक आली त्यामध्ये आम्ही उपस्थित झालो व बैठकीत माफी मागितली. पहा भगवंताची कृपा, आम्ही भगवंताशी बेईमानी केली, भगवंताला दूर केले व आपलीच मनमानी केली तरी सुद्धा पहिल्याच माफीमध्ये व त्याच आठवड्यात माझ्या वडिलांना घरी बसल्या गाडी मिळाली, तेही गोंदियाच्या गोंदियामध्ये लोकल चालविण्याकरिता. नंतर आम्ही मार्गदर्शकांच्या सांगण्यानुसार माफीचे कार्य पूर्ण केले व मार्गदर्शक यांच्या इथे कार्य घेण्यास गेलो. मार्गदर्शकांच्या निवासस्थानी माफी मागितली व कार्य देण्याची विनंती केली. त्यावर मार्गदर्शक श्री संतोषजी बोपचे यांनी एका भगवंताचे कार्य दिले. कार्य घडवीत असताना पुन्हा आनंदाचे दिवस परत आले. आता परिवारात एकतेचे व सुख समाधानीचे वातावरण निर्माण झाले. वडिलांचे जे कोर्टात केस सुरू होते तेही निकाली लागले व त्याच्यातून भगवंतांनी सुखरूपपणे वडिलांची सुटका करून दिली. माझी बदली जिल्हाधिकारी कार्यालय गोंदियावरून आमगाव पंचायत समितीमध्ये करण्यात आली. मी ऑक्टोबर दोन हजार अकरा या महिन्यापासून गोंदिया आमगाव अंदाजित तीन महिने जाणे येणे केले. माझी इच्छा गोंदिया येथेच काम करायची होती. जिल्हा रुग्णालय गोंदिया येथे आरोग्य खात्याच्या जागेवर भरतीची जाहिरात आली व तिथे मी फॉर्म भरला. मार्गदर्शक काकाजींना आपली इच्छा सांगितली. त्यावर त्यांनी मला एका भगवंताजवळ शब्द ठेवा व चर्चा बैठकीत नियमित उपस्थित व्हा तसेच शिकवणीकडे पुरेपूर लक्ष देण्यास सांगितले. मी चर्चा बैठकीमध्ये जाण्यास सुरुवात केली व बैठकीमध्ये जाऊनच माझ्या मनाचे शुद्धीकरण झाले. अगोदर मी भगवत कार्यात उपस्थित राहत नव्हतो, म्हणून मला या मार्गाची पुरेपूर ओळख नव्हती. जे कार्य करायचे त्याला ते आपल्याच प्रयत्नांमुळेच होतात असे माझे विचार असायचे.
परंतु जसजसे मी चर्चा बैठकीमध्ये जाण्यास सुरुवात केली, माझ्या विचार व आचरणामध्ये, बोलण्यामध्ये फरक पडू लागला. आता बोलताना, वागताना मी स्वतःकडे लक्ष देऊ लागलो. आपल्या केलेल्या वाईट व्यसनाची व वाईट कर्माची सोडवणूक मार्गदर्शकांकडे केली. शब्दावर कृपा आहे हे मला समजू लागले व मी कार्य करू लागलो. बघा, तीन महिने मी आमगाव, गोंदिया येथे अपडाऊन केले व जानेवारी महिन्याच्या अकरा तारखेला सन दोन हजार बारा मध्ये मला के टी एस जिल्हा सामान्य रुग्णालय गोंदिया येथे डी ई ओ कम अकाउंटंट या पदावर नोकरी लागली. माझी इच्छा भगवंतानी पूर्ण केली. आईचे पूर्ण लक्ष एका भगवंताकडे व मार्गाकडे असल्यामुळे हे होऊ शकले. अन्यथा माझ्या पूर्वीच्या चुकीच्या वागण्यामुळे मी केरोसिनचा रिक्षाच खेचत असतो असे मला वाटते. भगवंताची कृपा मोठी महान आहे. आम्ही अहंकारमध्ये स्वतःलाच मोठे समजतो व जे होते ते आमच्या कर्मामुळेच होते असे आपल्याला वाटते. पण करता करविता भगवंत आहे याचे आपल्याला नेहमी भान असायला पाहिजे. मी चुकत राहिलो, स्वतःलाच महान समजत राहिलो असे जरी म्हटले तर चुकीचे ठरणार नाही. पण माझ्या आईच्या एका भगवंताकडे असलेल्या लक्षामुळे पूर्वीप्रमाणे आनंदाचे दिवस सुरू झाले. माझा लहान भाऊ मे दोन हजार बारावा भिलाईवरून एम ए इंग्रजी प्रथम श्रेणीमध्ये पूर्ण करून गोंदियाला आला व याच कालावधीमध्ये त्याला सुद्धा गोंदिया पब्लिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी मिळाली. लहान बहिणीची इच्छा ही सरकारी नोकरीमध्ये असलेल्या मुलाशीच लग्न करायची होती. मार्गदर्शकांचा शब्द घेऊन आम्ही कार्य करत गेलो व ती बी एस सी फायनल वर्षामध्ये असताना तिचे लग्न जुळले. मला व माझ्या लहान भावाला नोकरीवर लागून अंदाजित पाच ते सहा महिनेच झाले होते व त्यामुळे आमच्याकडे लग्न कार्यक्रमाकरिता पैशांची व्यवस्था नव्हती. परंतु मार्गदर्शकांचे मार्गदर्शन घेऊन आम्ही भगवंताला समोर करून सर्व कार्य घडविले व सतत जमेल तसे कुटुंबासोबत भगवत कार्यामध्ये उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला आणि भगवंतांनी आमची ऐकली व भगवंतांनीच पैशाची व्यवस्था करून दिली आणि काहीही कमी पडू दिले नाही. भगवंताच्या कृपेने चार जानेवारी दोन हजार तेराला लहान बहिणीचे लग्न कार्यक्रम सुखरूपपणे पार पडले. जावई भंडारा येथील पशुसंवर्धन विभागामध्ये क्लर्क आहेत. मार्गदर्शक श्री संतोषजी बोपचे यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन व एका भगवंताचे कार्य घडवून जमेल तसे भगवत कार्यात उपस्थित झाल्याने परिवारात एकता निर्माण झाली व भगवंताचे गुण समजू लागले.
वडिलांना जी गाडी मिळाली ते आजही तीच गाडी सुखरूपपणे चालवित आहेत व त्यांना त्यात भरभराटी मिळत आहे. एका भगवंतानी दिलेले कमाईचे पैसे कुटुंबावर खर्च करतात. मीही जिल्हा रुग्णालय गोंदिया येथे भगवंताच्या कृपेने सुखरूपपणे कार्यरत आहे. भगवंताच्या कृपेने माझे पाच एप्रिल दोन हजार सतरा रोजी लग्न झाले. पत्नीचे नाव सौ शीतल अजय मटाले आहे. भगवंताच्या कृपेने कुटुंबात सर्व सुख समाधानी आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महान त्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. सर्वांना माझा नमस्कार.